नमस्कार, मी ऋतुजा. सत्ते पे सत्ताच्या लाईफस्टाईल ह्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बऱ्याचदा म्हणत असतो की मी प्रयत्न खूप केले होते पण माझं नशीब चांगलं नव्हतं किंवा माझ्या पत्रिकेत काहीतरी दोष होता. खरंच या गोष्टी असतात का? ज्योतिषशास्त्र म्हणजे नेमकं काय आहे, वास्तुशास्त्र काय आहे किंवा हे खरं असतं का? याविषयी आणि अशा बऱ्याच चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत मिसेस संस्कृती. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आणि आज यांच्याशी आपण भरपूर वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करणार आहोत. तर मॅम, खरंच हे ज्योतिषशास्त्र किंवा वास्तुशास्त्र हे आहे का? कारण बरेच जण ह्यावरती विश्वास करतात किंवा काही जणांना हे खरं सुद्धा वाटत नाही.
ज्योतिषशास्त्र किंवा वास्तुशास्त्र ह्या गोष्टी आहेत किंवा नाहीत हा प्रश्न बऱ्याच वेळा आम्हालाही विचारला जातो. जेव्हा कोणी आमच्याकडे कन्सल्टेशनला येतं तर बऱ्याचशा जण जज करण्यासाठी बऱ्याच वेळेस लोक येतात की खरंच असं काही असतं का, खरंच कुंडली बघून काही सांगता येतं का, खरंच वास्तूनुसार काही अडचण असू शकते का. पण मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र हे आपली प्राचीन शास्त्र आहेत, त्यांचं तेवढंच महत्त्व आहे. पण झालं असं आहे की आजच्या काळात आजच्या जनरेशनला त्यांच्या मागचे लॉजिक्स माहीत नाहीत. आजची मुलं खूप तार्किक आहेत, ज्या गोष्टीचं लॉजिक माहीत नाही त्या गोष्टी ते एक्सेप्ट करत नाहीत. त्याच्यामुळं कुठंतरी एक लास्ट जनरेशन एक कमी पडली त्यांच्यापर्यंत ते कन्वे करण्यामध्ये की यांच्या मागे हे लॉजिक असतं, हे असं असेल तर असं होतं. आणि त्याच्यामुळे या शास्त्रावरचा आजच्या जनरेशनला विश्वास थोडासा कमी झाला आहे असं मला वाटतं. पण त्याच्याने या शास्त्रांचं महत्त्व कमी होत नाही. आजही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र दोन्ही गोष्टी तेवढ्याच इम्पॅक्ट करतात.
तर आता जसं तुम्ही कुंडलीबद्दल सुद्धा बोललेला होता, तर कुंडलीवरती खरंच गोष्टी ठरतात का? किंवा तुमचं लग्न कधी होणार आहे किंवा माझ्या कुंडलीमध्ये हा दोष आहे किंवा हा नाहीये, तर कुंडलीवरनं गोष्टी आपण खरंच प्रेडिक्ट करू शकतो का किंवा त्या अगदी खऱ्या असतात?
हां, तर आता कुंडलीबद्दल जर बोलायचं झालं तर बऱ्याच वेळेस हे ऐकायला मिळतं आपल्याला, इन जनरल सगळेजण म्हणतात भाग्यात जे आहे तेच तुम्हाला मिळेल, भाग्य बदलू शकत नाही किंवा तुमच्या नशिबातच ते नाही. तर खरं सांगायचं तर याच्या मागचं तथ्य असं आहे की भाग्य बदलतच नाही ही गोष्ट एकदम खोटी आहे. भाग्य बदलू शकतं, फक्त भाग्य बदलतं कोण? तुम्ही स्वतः.
बरोबर.
तुम्हाला स्वतःला एकमेव व्यक्ती तुम्ही असे असता ज्यांना तुमचं भाग्य बदलायचा अधिकार आहे. याचं कारण हे की तुम्हाला समजा तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे गेलात आणि तुम्ही काही चेकअप्स केलेत आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी आल्या तर डॉक्टर तुम्हाला सांगतो की तुमचे रिपोर्ट्स असे असे आहेत, इन फ्युचर तुम्हाला शुगरचा प्रॉब्लेम होऊ शकतो, शुगरमुळं मग तुम्हाला किडनी फेल्युअर, हार्ट अटॅक वगैरे हे सगळे डिसिजेस पुढं तुम्हाला दिसत आहेत समोर येताना. तर मग हे काही प्री डिसायडेड असतं का? नाही. हा परिणाम असतो तुमच्या लाईफस्टाईलचा, तुमच्या फूड हॅबिट्स कशा आहेत, तुमची जीवनशैली कशी आहे, तुमचं एक्झर्शन आहे का तेवढं, तुम्ही तेवढे एफर्ट्स करता का, या सगळ्या गोष्टींचा परिपाक म्हणजे तुमचा तो रिपोर्ट असतो.
बरोबर.
हां, ठीक आहे, तुम्हाला शुगर थोडी दिसतीये, इन फ्युचर तुम्हाला शुगर डायग्नोस्ड होऊ शकते, त्याच्यामुळे येणारे सगळे फर्दर प्रॉब्लेम्स येऊ शकतात. पण जर तुम्हाला हे कळाल्यानंतर तुम्ही आजच तुमची लाईफस्टाईल चेंज केलीत, तुमच्या फूड हॅबिट्स कंट्रोलमध्ये आणल्यात, व्यवस्थित प्रॉपर डाएट घेतली, प्रॉपर एक्सरसाइज केली, तर मे बी हे सगळं चेंज होऊ शकतं.
बरोबर.
याचा अर्थ असा नाही की आज तुमचा रिपोर्ट असा आला म्हणजे अजून 4 वर्षांनी तुम्हाला हार्ट अटॅक येणारच आहे.
बरोबर.
तसं कुंडली जी असते ते तुमचा एक चार्ट असतो जो तुमच्या बॅक कर्माच दाखवतो.
बरोबर.
तुम्ही ह्या कर्मांसहित आत्मा जो ट्रॅव्हल करत असतो तो तुमच्या ह्या शरीरामध्ये ह्या बॅक कर्माचे इम्प्रेशन्स घेऊन आलाय.
बरोबर.
मग ते इम्प्रेशन्स जर तुम्ही तसेच कंटिन्यू ठेवलेत तर तुमचं लाईफ हे चालणार आहे, कारण ते एक सायकल आहे.
बरोबर.
तुम्ही रूट चेंज नाही केला, तुम्ही त्याच रूटने चाललात तर तुम्ही तिथेच पोहोचणार, हे फिक्स्ड असतं.
बरोबर.
पण जर तुम्ही हे जाणून घेतलं की आपला रूट काय आहे, तिथं कुठं कुठं हर्डल्स आहेत आणि मला कुठं रूट बदलायचं आहे जर माझ्या लाईफमध्ये चेंज हवा असेल तर, हे जर तुम्हाला आधी कळालं तर डेफिनेटली तुमचं रूट चेंज होणार, जे काही आहे ते बदलणार.
बरोबर.
आणि ते बदलायची ताकद फक्त तुमच्यातच असते, कारण ते इम्प्रेशन्स एवढे स्ट्रॉंग असतात की मी सांगून, कोणी इतरांनी सांगून किंवा कोणत्याही इतर गोष्टींनी ते बदलू नाही शकत. जोपर्यंत तुम्ही स्वतः ठरवत नाही की ही हॅबिट्स मला इथे त्रासदायक आहे, मला ही चेंज केली पाहिजे, तोपर्यंत तुम्ही ते अनकॉन्शियसली फॉलो करत असतात. जे तुमचे बिहेवियर पॅटर्न्स आहेत, जे तुमच्या कुंडलीनुसार आले, जे तुमच्या ग्रहांनुसार आले, ते बिहेवियर पॅटर्न तुम्ही अनकॉन्शियसली फॉलो करत जाता आणि मग तेच होतं जे लास्ट टाइम झालं, तेच रिपीट, तेच रिपीट, तेच रिपीट, ह्या एक न संपणाऱ्या चक्रात अडकलेले असतात तुम्ही थोडक्यात.
अगदी बरोबर. आणि जसं की तुम्ही म्हणालेला होतात की वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र हे बऱ्यापैकी रिलिव्हंट आहे, तर मग असं म्हणतात की एकाच घरामध्ये जर का 7-8 व्यक्ती राहत आहेत तर त्यापैकी एकाच व्यक्तीवरती फक्त वास्तुशास्त्राचा इफेक्ट होतोय किंवा ह्या वास्तुदोष त्या व्यक्तीला लागलाय, तर असं का असतं?
आता हे पहा, वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र ह्या दोन्ही गोष्टी एकमेकांशी कनेक्टेड आहेत. म्हणजे ज्या गोष्टी वास्तुशास्त्रात आहेत, वास्तुशास्त्र काय आहे तर कुंडली ही तुमची इंडिव्हिज्युअल असते, ते ग्रह तुमच्या बर्थ टायमिंगला फिक्स असतात, ती तुमची पण पुन्हा चेंज होत नाही. जेव्हा जन्माच्या वेळेला तुमची जी ग्रहस्थिती असते, तुमचा जो बर्थ चार्ट बनतो तोच राहतो. परंतु जर तुम्हाला लाईफमध्ये काही चेंजेस हवे असतील, त्या ग्रहांचे इम्पॅक्ट कमी जास्त करणं किंवा त्यांच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करणं, काही त्रुटी असतील त्या दूर करणं, तर वास्तू ही त्याच्यासाठी एक खूप प्रॉपर एक सोल्युशन आहे की तुम्ही वास्तूची ती डायरेक्शन, जशा तुमच्या कुंडलीमध्ये 9 ग्रह असतात तसे वास्तूमध्ये पण 9 ग्रहांचे स्थानं असतात. तुम्ही तिथं वर्कआउट करून तुम्हाला तिथून कुठला ग्रह तुमचा कमजोर आहे, त्याचे तुम्हाला फायदे मिळत नाही आहेत कुंडलीनुसार, तर वास्तूवरती वर्क करून तुम्ही ते डेफिनेटली मिळवू शकता. तसंच एखाद्या वास्तूमध्ये जर प्रॉब्लेम आहे, एखाद्या डायरेक्शनला, एखाद्या ग्रहाच्या स्थानावरती प्रॉब्लेम आहे आणि कुटुंबामध्ये ज्या व्यक्तीची त्या ग्रहाची महादशा चालू असेल, अंतर्दशा चालू असेल किंवा त्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या कुंडलीमध्ये तो ग्रह जर खराब असेल तर डेफिनेटली त्याला त्या संबंधात अडचणी येतात.
ओके.
त्यावेळी कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीची ग्रहदशा वेगळी चालू असते, कारण प्रत्येकाचा बर्थ चार्ट हा वेगळा आहे. त्याच्यामुळे एक वास्तूमध्ये जर एक दोष असेल तर तो कुटुंबातल्या प्रत्येकाला सारखा अफेक्ट करत नाही.
बरोबर.
त्याचे अफेक्ट करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या व्यक्तींवरती वेगवेगळ्या असतात.
आता दिशांवरनं आपल्या अशा गप्पा सुरू होत्या, तर मला एक गोष्ट आठवली की आमच्याकडे असं म्हणतात की दक्षिण दिशेला एखादी गोष्ट ठेवली किंवा पश्चिमेला एखादी गोष्ट ठेवली की ती चांगली नसते, तिथे ती ठेवू नये. तर मग नेमकं तसं असतं का खरंच काही, किंवा काय गोष्टी ठेवाव्यात काय नाही ठेवाव्यात?
हे पहा, 16 दिशा एकूण आहेत ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तूमध्ये वर्णित, आणि 16 दिशांच्या प्रत्येक दिशेचा आपापला एक गुणधर्म आहे.
हां.
प्रत्येक दिशा आपल्याला काहीतरी देते आणि प्रत्येक दिशा एका विशिष्ट कारणासाठी तिथे असते. जसं की उत्तर दिशा जर आपण घेतली तर उत्तर दिशा तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये अपॉर्च्युनिटीज अवेलेबल करून देते.
बरोबर.
मग तुम्हाला त्या फायनान्शियल अपॉर्च्युनिटीज असतील, तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम करता किंवा तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुम्ही बिझनेस पर्सन आहात, तुम्ही जॉब करणारी व्यक्ती आहात, तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला ज्या पण अपॉर्च्युनिटीज हव्यात त्या सगळ्या अवेलेबल करून देण्याचं काम उत्तर दिशा करते. मग जर उत्तर दिशेला काही प्रॉब्लेम असेल तर तुमच्यापर्यंत अपॉर्च्युनिटीज येत नाहीत.
बरोबर.
तसंच आता समजा तुम्ही मेडिसिन्स कुठल्या तरी गोष्टी कुठं स्टोअर करायच्या, तर प्रत्येक गोष्टीला स्टोअर करण्याची एक प्लेस असते, त्या गोष्टी तिथं स्टोअर केल्या. तर जसं पश्चिम दिशा समजा आपण घेतली तर पश्चिमेला तुमचं ट्रेजर असायला पाहिजे.
हां.
तुम्हाला ज्या वस्तू तुमच्याकडे सतत येत राहाव्यात अशा ज्या वस्तू आहेत त्या पश्चिमेला पाहिजेत.
ओके.
तर तिथं जर तुम्ही पश्चिमेला मेडिसिन्स ठेवलेत तर सतत घरात मेडिसिन येत राहणं ही तर कुणासाठीच चांगली चांगली गोष्ट नाही आहे.
ओके.
ज्याचा अर्थ तुमच्या घरात सतत आजारपणं राहतील, तब्येत बिघडत राहील, औषधं येत राहतील.
बऱ्याचदा असं सुद्धा आपण ऐकतो की काही आया मुलांची कंप्लेंट करतात की मुलं अभ्यास करत नाहीत किंवा हा आधी अभ्यासात चांगला होता मग आता नाही करत आहे. तर मग सजेशन असं असतं की उत्तरेकडे तोंड करून अभ्यास करायला लावा, मग चांगला अभ्यास होईल. तर असं काही खरंच असतं का, किंवा कुठल्या दिशेने अभ्यास करावा म्हणजे मग प्रगती होते?
हो, निश्चितच असतं. आपल्या घराची जी नैऋत्य दिशा आहे त्या नैऋत्य दिशेकडून पश्चिमेकडे गेल्यानंतर मध्ये एक पश्चिम नैऋत्य दिशा येते.
हां.
तो झोन जो असतो तो एज्युकेशनचा आणि नॉलेजचा झोन मानला जातो.
ओके.
त्या दिशेला बसून जर मुलांनी अभ्यास केला तर डेफिनेटली त्यांचं मन अभ्यासात लागतं. त्या दिशेला जर तुम्ही त्या दिशेच्या ॲट्रिब्यूटनुसार छान लायब्ररीचे बुक्स ठेवलेत, छोटीशी लायब्ररी बनवली किंवा एखादं चित्र जरी लायब्ररीचं आणून लावलं, सरस्वतीचं एखादं चित्र लावलं तर डेफिनेटली मुलांच्या माइंडसेटवरती याचा परिणाम होतो.
मॅडम, आत्तापर्यंत तुम्ही बऱ्याच ठिकाणी वास्तू परीक्षणासाठी गेलेला असाल, तर तिथे तुम्हाला काय गोष्टी आढळल्या की लोक कुठल्या बाबतीमध्ये मॅक्सिमम चुका करतात किंवा काय चांगल्या गोष्टी लोक फॉलो करतात?
वास्तू परीक्षण करता येणारे अनुभव तर खूपच आहेत आणि खूप वेगवेगळ्या अँगलने आहेत. म्हणजे लोक वास्तू बघायला जेव्हा बोलवतात डेफिनेटली कोणता ना कोणता तरी प्रॉब्लेम असतो.
बरोबर.
कारण एवढा अवेअरनेस आता तशा लोकांमध्ये यायला लागले थोडा की घर बांधायच्या आधीच ते वास्तूनुसार असायला पाहिजे.
किंवा कुठं काय असायला पाहिजे, कुठं काय असायला पाहिजे या गोष्टींची आधीच माहिती करून घेतात. पण फ्लॅटमध्ये मोस्टली जेव्हा बिल्डरकडे एखादा फ्लॅट घेतला जातो तेव्हा तो पूर्ण वास्तूनुसार प्रॉपर असेलच याची काही शुअरिटी नसते. आणि मग जेव्हा त्या गोष्टींमुळे लाईफमध्ये काही अडचणी यायला लागतात तेव्हाच मग वास्तू परीक्षणासाठी बोलवलं जातं. आणि मग असे भरपूर अनुभव सांगता येतील, जसं की एका फॅमिलीमध्ये मी वास्तूसाठी गेले होते, तर हजबंड वाईफ दोघं बेबीसाठी खूप ट्राय करत होते. त्यांच्या दोघांच्या भरपूर सारे टेस्ट झाल्या आणि त्याचे टेस्टचे रिपोर्ट्स पण सगळे नॉर्मल होते, पण तरी पण कन्सिव्ह नव्हतं करत किंवा बेबीसाठी त्यांना खूप स्ट्रगल करावी लागत होती. मग सगळ्या गोष्टीतून शेवटी ते जो कुंडलीतून पण पाहिलं, कुंडली दाखवली दोघांची, संतती योग दोघांच्याही कुंडलीत चांगले होते, अशी काही विशेष अडचण कुंडलीनुसार पण वाटत नव्हती. मग असं का बाबा? मग शेवटी वास्तू बघण्याचा डिसिजन घेतला आणि वास्तू जेव्हा बघितली तेव्हा असं लक्षात आलं की त्यांची जी बेडरूम होती
हां.
ती दक्षिणेच्या नैऋत्य साईडला होती. म्हणजे दक्षिण नैऋत्य जी दिशा आहे ती ड्रेन करणारी दिशा आहे. तिथं जी वस्तू आहे ती नेहमी दुर्लक्षित होते किंवा त्या गोष्टीची अचिव्हमेंट तुमच्या लाईफमध्ये कधी होत नाही, ती निघून जाते तुमच्या लाईफमधून.
हां.
आणि सेम त्यांच्या लाईफमध्ये होत होतं, कन्सिव्ह केलं तरी मिसकॅरेज व्हायचं आणि अपत्य सुख त्यांना मिळत नव्हतं. जसं त्यांनी त्यांची बेडरूम शिफ्ट केली, पुढच्या 1 ते 1.5 वर्षात त्यांना अपत्याचं सुख मिळालं आणि आता ते खूप हॅपीली आहेत.
ओके.
दुसरी एक गोष्ट सांगायची झाली की सगळ्या डायरेक्शन्स आम्ही जेव्हा चेक करतो, सोल्युशन्स करतो, मोस्टली असं लोकांचं अशी मान्यता असते की वास्तू बघणार म्हणजे काहीतरी तोडफोड होणार, काहीतरी चेंजेस होणार, खूप मोठे बदल होणार, काहीतरी खड्डे करा, काहीतरी पुरा त्याच्यामध्ये किंवा काहीतरी.
बरोबर.
पण ॲक्च्युली असं नाही आहे. ज्यांना वास्तू फक्त बॅलन्स करायची आहे त्याच्यासाठी खूप छोटे छोटे उपाय असतात ज्याच्याने त्यांची वास्तू बॅलन्स होऊ शकते आणि एक मिनिमम सुखी लाईफ ते जगू शकतात आहे ते वास्तूमध्ये. फक्त एकच डायरेक्शन वास्तूमध्ये अशी आहे की ज्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही डायरेक्ट वास्तू चेंज करण्याचा सल्ला देतो, त्याच्यात तोडफोड पण नाही, डायरेक्ट वास्तू चेंज करा.
बरोबर. ओके. ओके. तो
ती गोष्ट म्हणजे ईशान्य दिशा.
ओके.
ईशान्य ही पॉझिटिव्हनेस देणारी घरातली एक खूप महत्त्वाची दिशा मानली जाते, देवतांचं स्थान मानलं जातं.
हां. बरोबर.
आणि तिथं जर तुमचा काही दोष असेल, दोष म्हणताना खूप मेजर दोष म्हटले जातील वास्तूचे तर एक तर टॉयलेट आणि दुसरं म्हणजे किचन.
बरोबर. बरोबर.
ह्या दोन गोष्टी जर तुमच्या ईशान्येला असेल तर ती वास्तू एक तर टॉयलेट असेल तर चेंज करा, पूर्ण चेंज करा टॉयलेट. पण मोस्टली जेव्हा ते बिल्डिंगमध्ये असतं तेव्हा ते चेंज करणं शक्य नसतं.
बरोबर आहे, बरोबर.
अपार्टमेंटमध्ये वगैरे जेव्हा असतं, तुमचं इंडिव्हिज्युअल हाऊस असेल तर मे बी पॉसिबल, पण जेव्हा ते अपार्टमेंटमध्ये असतं तेव्हा ते टॉयलेट चेंज करणं शक्य नसतं.
बरोबर.
म्हणून आम्ही सांगतो घरच चेंज करा.
बरोबर आहे.
किंवा मग किचन. किचन पण जर तुमचं ईशान्येला असेल तर इनक्युरेबल डिसिजेसची हिस्ट्री घरात असते आणि हे 100% असते.
ओके.
याचा रेशो एवढा आहे, मोस्टली कॅन्सर.
हां.
जरुरी नाही की ज्यांच्या घरामध्ये ईशान्येला टॉयलेट किंवा किचन आहे त्यांना कॅन्सर होईलच, पण ज्यांना कॅन्सर आहे त्यांच्या घरी जाऊन बघा, डेफिनेटली ईशान्येला टॉयलेट किंवा किचन असणार किंवा इनक्युरेबल डिसिजेसची हिस्ट्री असणारच.
बरोबर. बरोबर. काहीतरी. तर जसं तुम्ही म्हणाला होतात की वॉशरूमची दिशा ही फार महत्त्वाची असते, तर नेमकं मग वॉशरूम हे कोणत्या दिशेला नसलं पाहिजे आणि कुठल्या दिशेला ते बांधलं गेलं पाहिजे?
तुमच्या उत्तरेला प्रत्येक सगळ्यात आजच्या काळातला सगळ्यात मोठा वास्तुदोषच हा टॉयलेट आहे.
ओके. ओके.
कारण टॉयलेट राहू आहे.
राईट.
राहू जेव्हा तुम्ही कोणत्याही, आता प्रत्येक ग्रहाचं एक स्थान आहे तुमच्या वास्तूमध्ये, जसं ईशान्येला गुरु असतो, पूर्वेला सूर्याचं स्थान आहे, दक्षिणेला मंगळ असतो, तसं प्रत्येक स्थान, आता प्रत्येक स्थानासोबत जेव्हा राहू जातो तेव्हा त्या ग्रहाला तो भ्रमित करतो किंवा त्या ग्रहाचे जे ॲट्रिब्यूट्स आहेत, जे बेनिफिट्स, आता मंगळ स्ट्रेंथ आणतो, मंगळ करेज आणतो, तर राहू जर मंगळासोबत गेला तर त्या गोष्टी तुमच्या लाईफमधून कमी होत जाणार किंवा त्या गोष्टींसंबंधी तुम्हाला अननेसेसरी भ्रम निर्माण होणार.
हं, हं. हं. बरोबर. हां. हं. बरोबर. बरोबर.
आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामुळं टॉयलेट हा आजच्या काळातला एक खूप मेजर वास्तुदोष आहे.
ओके.
म्हणून तो कोणत्याही दिशेला जर गेला रॉंग प्लेसवरती तर त्या दिशेच्या संदर्भात अडचणी या तुमच्या लाईफमध्ये येणारच.
मग नेमकं वॉशरूम्स हे कुठल्या दिशेला असले पाहिजेत?
वॉशरूम हे पश्चिम आणि वायव्य यांच्यामध्ये एक डायरेक्शन असते, पश्चिम वायव्य म्हणून, जो की डिटॉक्सिफिकेशन झोन म्हणून मानला जातो.
ओके.
डिटॉक्स होण्यासाठी ती प्लेस आहे, तिथं वॉशरूम चालेल.
ओके. बरोबर.
किंवा पूर्व आणि आग्नेयाच्या मध्ये पूर्व आग्नेय म्हणून एक डायरेक्शन आहे, तो चर्निंग झोन आहे, तिथे तुमचं वॉशरूम चालेल.
बरं.
किंवा दक्षिण आणि नैऋत्याच्या मध्ये जो मी तुम्हाला आता सांगितला थोड्या वेळापूर्वी की तिथं ड्रेन झोन ज्याला आपण म्हणतो, त्या ड्रेन झोनमध्ये चालेल.
हं.
अशा एक 3 प्लेसेस आहेत वास्तूमध्ये जे परफेक्ट आहेत वॉशरूमसाठी. याचा अर्थ असा नाही की इतर ठिकाणी असेल तर आपल्याला त्याचा त्रासच होईल.
ओके.
छोट्या छोट्या रेमेडीज करून आपण त्यांचे दुष्प्रभाव आपल्या लाईफवरचे कमी करू शकतो.
बरोबर.
शिवाय ईशान्येला असेल तर त्याला मात्र कोणती रेमेडी नाही, कोणतंच सोल्युशन नाही त्याच्यावरती.
ओ बरोबर. कुठलं सोल्युशन नसलेली दिशा म्हणजे ईशान्य आणि तिथे कंपल्सरी देवघरच असायला पाहिजे.
जरुरी नाही देवघरच असायला पाहिजे, शक्य असेल तर देवघर तिथंच असायला पाहिजे, पण तिथं देवघर असायलाच पाहिजे असं काही कंपल्शन नाही.
हं. ओके.
तिथं मे बी तुमचं दुसरं काही असेल, हॉल असेल तर हॉलमध्ये देवघर नाही ठेवू शकत तुम्ही त्या कॉर्नरवरती, नाही ना, तेव्हा तर देवघर तुम्हाला दुसरीकडेच स्विच करणं आहे.
बरोबर.
पण ॲटलिस्ट वॉशरूम आणि किचन नसायला पाहिजे. किचन ही अग्नीची प्लेस, अग्नी आहे आणि अग्नी तिथे नाही पाहिजे.
असला पाहिजे.
तो जो वॉटर झोन आहे तिथे अग्नी नाही पाहिजे.
Okay okay. तर आता मॅडम, इतकी सगळी माहिती तुम्ही आम्हाला दिली आहे आता, याच्यामध्ये तुम्ही कन्सल्टेशनसुद्धा करतात ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्राविषयी, आणि शिवाय मॅडम क्लासेससुद्धा घेतात, शिकवतात सुद्धा. पण तुम्हाला नेमकं काय आवडतं? कन्सल्टेशन जास्त आवडतं की कोचिंग जास्त आवडतं?
मला ॲक्च्युली दोन्ही फील्ड्स आवडतात आणि कन्सल्टेशनपेक्षा पण मला जास्त टीचिंगमध्ये माझा इंटरेस्ट जास्त आहे. याचं कारण पण तेवढंच महत्त्वाचं आहे. एक तास मी जेव्हा एखाद्याला कन्सल्टेशन देते ना, तेव्हा ते नॉलेज फक्त त्या एका पर्टिक्युलर व्यक्तीपर्यंतच पोहोचतं आणि फक्त त्याचं लाईफ चेंज होतं.
बरोबर.
पण टीचिंगमध्ये ॲट अ टाईम 50-100 पीपल्सपर्यंत ते तेवढाच एक तास मी 100 लोकांना अवेअर करू शकते त्या गोष्टीमध्ये.
बरोबर.
म्हणून जास्त प्रेफरन्स मी म्हणजे टीचिंगला देते. आणि दुसरे माझं पर्टिक्युलर असं विजन आहे किंवा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की हे नॉलेज जे आहे ते सगळ्यांसाठी आहे आणि सगळ्यांपर्यंत असलं पाहिजे.
बरोबर.
जसं की फर्स्ट एडचं एक बेसिक नॉलेज जे आहे ते सगळ्यांजवळ असणं गरजेचं आहे. लाईफ सेव्हिंग नॉलेज आहे ते सगळ्यांकडे असायलाच पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांना फर्स्ट एडचं नॉलेज देतो. आजकाल शाळांमध्ये मुलांना पण फर्स्ट एडचं नॉलेज दिलं जातं. फायर सेफ्टीचं नॉलेज सगळ्यांना दिलं जातं. आग लागली तर काय करायचं, अचानक सिलेंडरचा स्फोट व्हायला लागला किंवा गॅस लीक झाला तर काय करायचं, इलेक्ट्रिसिटी जर कुठं शॉर्ट सर्किट झालं तर काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आपण सगळ्यांना देतो जनरली सेफ्टी मेजरमेंटसाठी. तसंच आपलं आयुष्य स्मूथ जगायचं असेल तर ह्या शास्त्रांकडे कसं बघायचं, ह्या शास्त्रांचा आधार कसा घ्यायचा, या गोष्टी पण बघणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून एक बेसिक नॉलेज ज्योतिषचं आणि वास्तूचं सगळ्यांना असायला पाहिजे, जेणेकरून मग ही जी वास्तूच्या नावाखाली, ज्योतिषच्या नावाखाली जी फसवणूक होते लोकांची, कारण प्रत्येक फील्डमध्ये चांगले वाईट लोक असतात.
बरोबर आहे. बरोबर.
सगळेच फील्ड असं काही नाही की ह्या फील्डमध्ये काम करतो म्हणजे ती व्यक्ती खूप चांगलीच असायला पाहिजे. चांगले वाईट लोक प्रत्येक क्षेत्रात असतात आणि मग काही लोकांचे वाईट अनुभव आले की मग त्यांचं त्या शास्त्राकडे बघण्याचा दृष्टिकोन दूषित होतो. याच्यापेक्षा तुम्हीच बेसिक नॉलेज ठेवा.
बरोबर.
त्या शास्त्राचं बेसिक नॉलेज तुमच्याजवळ असलं तर तुम्हाला कोणी फसवू नाही शकणार किंवा चुकीचा गायडन्स नाही होणार तुमचा.
बरोबर.
खूप डीप नाही पण एक बेसिक नॉलेज सगळ्यांजवळ असायला पाहिजे असं वाटतं मला.
जसं आत्ता तुम्ही एक दोन प्रॉब्लेम्स काही मॅडमने मेन्शन केलेले आहेत, तर माझं असं म्हणणं आहे की काही वर्षांपूर्वी जसं की घरं बांधून ठेवलेली आहेत, फ्लॅट्स आहेत, रो हाऊसेस आहेत, मग तिथे दिशा चुकलेली आहे, तर मग लोकांना या संदर्भात अजून काय वेगवेगळे प्रॉब्लेम्स फेस करावे लागू शकतात किंवा काय समस्या त्यांना येऊ शकतात?
आता मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की बेबीचा जो प्रॉब्लेम होता किंवा इनक्युरेबल डिसिजेसची हिस्ट्री. टोटल वास्तूमध्ये 32 दरवाजे आहेत आणि प्रत्येक दरवाजा म्हणजे तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आणि प्रत्येक प्रवेशद्वाराचे आपले आपले काही गुणधर्म आहेत. जर तुमचं प्रवेशद्वार समजा प्रत्येक दिशेचे उत्तरेचा समजा तुमचा पहिला दरवाजा असेल, तो जो की वायव्य दिशेला येतो, तो जर तुमचा दरवाजा असेल किंवा तिथं काही कट असेल किंवा तिथं काही मेजर इश्यूज असतील तर तुम्हाला बँकिंग सपोर्ट मिळत नाही.
बरोबर.
बँकेशी रिलेटेड आजच्या जगामध्ये तुम्हाला कोणताही बिझनेस करायचा असू दे, घर घ्यायचं असू दे, इतर कोणत्याही गोष्टी असू दे, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बँकिंग सपोर्ट लागतो.
बरोबर.
जर तुमच्या घराची वायव्य खराब असेल तर तुम्हाला बँकिंग सपोर्ट मिळत नाही. किंवा अडीअडचणींच्या वेळेला जेव्हा तुम्ही आपल्या लोकांकडून मदतीची अपेक्षा करता, ती मदत तुम्हाला वेळेवरती उपलब्ध होत नाही आणि मग तुमच्या लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम्स येत जातात.
ओके.
उत्तरेला असेल तर तुम्हाला अपॉर्च्युनिटीज जशा पाहिजे तशा अवेलेबल होत नाहीत.
बरोबर.
तुमच्या घराच्या जर साऊथ ईस्टला म्हणजे जर आग्नेय कोणात प्रॉब्लेम नसेल तर तुमचे पैसे अडकत राहतात. कधीही तुम्हाला हवा तेवढा खेळता पैसा तुमच्या भांडवल तुमच्या हातात राहत नाही.
बरोबर.
हार्ड कॅश ज्याला आपण म्हणतो ती तुमच्याकडे राहत नाही. तुम्ही एखाद्याला पैसे दिले तर तो कधीही तुमचे पैसे वेळेवर परत करणार नाही.
बरोबर.
इनफॅक्ट या लेवलपर्यंत असतं की तुमचं जर देवघर तुम्ही अग्निकोणमध्ये ठेवलं घराच्या, इतर ठिकाणी जर कुठे देवघर असेल आणि काही अडचणी येणार असतील तर त्या अडचणी खूप कमी प्रमाणात असतील, पण जर ज्यांचं देवघर त्यांच्या आग्नेय दिशेला आहे त्यांचा जर ॲक्सिडेंट झाला तर ॲक्सिडेंटल डेथचे केसेस ह्या सिच्युएशनमध्ये खूप जास्त असतात.
ओके.
हे बघण्यात आले.
म्हणजे फायनान्शियल क्रायसिस येतात, त्यानंतर डेथ किंवा आजारी पडण्याच्या गोष्टी सुद्धा होतात ह्यामध्ये.
हां, आजारपण मोस्टली ईशान्य कोणशी रिलेट करतात. जे इनक्युरेबल डिसीज असतात ते ईशान कोणशी रिलेटेड करतात. पण जर तुमचा अग्निकोण खराब असेल तर डेफिनेटली फॅमिलीमध्ये एक बेसिक जे आहे डायजेशनला सगळ्यांचे इश्यू असणार घरामध्ये,
ओके.
खूप डायजेशन इश्यूज असतात. इनफॅक्ट म्हणजे किचन तुमचं अग्निकोण सोडून घरात कुठंही असेल तरी त्या घरात दिसून येतं की डायजेशनचे इश्यू मोस्टली असतात.
ओके. खरंच अगदी बरोबर आहे. जे जे काही मॅडमने सांगितलं ते आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाचं होतं आणि इतक्या सगळ्या बारीक बारीक पण इतक्या महत्त्वाच्या गोष्टी असतात. पण मॅडम तुमचे खूप खूप आभार की तुम्ही कमी वेळामध्ये खूप सगळी माहिती आम्हाला दिली आहे आणि तुमच्या दिलेल्या ह्या मौल्यवान वेळेबद्दल खूप खूप धन्यवाद मॅडम.
Thank you.